नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोकस्वातंत्र पत्रकार महासंघाच्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती स्वागत अध्यक्षपदी विजय वरपुडकर. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने भव्य अन्नदानाचा उपक्रम राबविण्यात येतो. हा अन्नदानाचा उपक्रम सातत्याने मागील 14 वर्षापासून अविरत सुरूच असून यावर्षीही 14 एप्रिल रोजी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ अन्नदानाचा उपक्रम राबविण्यात येणार असून जयंतीच्या स्वागत अध्यक्षपदी भाजपाचे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर यांची निवड करण्यात आली. ही निवड दिनांक 5 मार्च रोजी सर्वानुमते करण्यात आली. यानिमित्त प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर जयंती कमिटीचे अध्यक्ष दिलीप बनकर व सहकाऱ्यांनी विजय वरपुडकर यांचे पुष्पहार घालून स्वागत केले. यावेळी जयंती कमिटीचे उपाध्यक्ष राहुल धमाले, सचिव बालाजी कांबळे, सल्लागार महबूब शेख, विशाल गायकवाड, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष रणजित मकरंद, प्रमोद आंबोरे, संदीप वायवळ, समविचारी मंचचे महाराष्ट्र अध्यक्ष सुभाष पांचाळ, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, युनुस कच्छी, अनिल सूर्यवंशी, कावळे मामा, दीपक पंचांगे, शेख अझहर, धनंजय धबाले, लोहकरे, फारुख खान आदींची उपस्थिती होती.
या कार्यक्रमाचे आमचे भाजपाचे ज्येष्ठ नेते विजयराव वरपुडकर यांची आम्ही स्वागत अध्यक्षपदी निवड केलेली आहे आणि या वर्षीचा हा कार्यक्रम आम्ही मोठ्या उत्साहात पार पाडणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी ही जयंती आहे.
तर दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. मला वाटतं 2-3 वेळेस मी त्या कार्यक्रमाला भेटसुद्धा दिलेली आहे. आणि अतिशय सुंदर, किती माणसं असले तरी त्यांना ती खिचडी पुरवल्या जाते आणि कमीत कमी मला वाटतं 25 का 30 डेक पूर्ण लावलेलं असतात आणि ही आयुक्त कार्यालयाच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला जातो. आणि मला आपल्याला सर्वांना विनंती आहे, जास्तीत जास्त बौद्ध समाजाच्या सर्व भगिनी, सर्व कार्यकर्ते यांनी येऊन या खिचडीचा अल्पाहाराचा लाभ घ्यावा एवढी मी आपल्या सर्वांना माझ्याकडून विनंती करतो. सर्वसामान्य माणसांनी सुद्धा तिथे यावे आणि या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा एवढी मी आपल्याला सर्व. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचं जे कार्य आहे ते अतिशय आपण त्याला शब्दात वर्णन करू शकत नाही असं आहे. आणि त्या प्रीतीत न्यायालयीन बाजूप्रमाणे त्यांनी जे पूर्ण न्याय देऊन जे प्रत्येक समाजाला आणि प्रत्येक व्यक्तीला जो अधिकार दिलेला आहे, यासाठी सर्व समाजाच्या लोकांनी आणि महिलांनी असो पुरुषांनी असो या कार्यक्रमात सामील व्हावे एवढी मी आपल्याला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या परभणी शहरातील सामाजिक संघटना, पत्रकार, छायाचित्रकार तसाच आरोग्य संघटना जे अत्यावश्यक आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिखित घटनेनुसार कार्य करणाऱ्या या जयंती महोत्सव प्रसंगी आपल्या जिल्ह्याचे, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय विजयराव अंबादासराव वरपुडकर साहेब यांची कार्य स्वागत अध्यक्षपदी निवड झाली ही निश्चितच आनंददायी बाब आहे. आणि त्यांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे सर्व अंगाने बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारी ही जयंती आपल्या मराठवाड्या महाराष्ट्रामध्ये नावलौकिक होईल, अशा पद्धती साजेल असे होईल असं विजयराव वरपुडकर यांच्या नेतृत्वाखाली आपण जयंती साजरी करू अशा पद्धतीचं ह्या ठिकाणी आवाहन करतो.
आणि हर्ष उल्हासात साजरी होत असते. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीनं 14 वर्षापासून अन्नदानाचा कार्यक्रम मोठ्या व्यापक स्वरूपामध्ये केला जातो. या वर्षीच्या जयंतीचे स्वागताध्यक्ष आदरणीय विजय भाऊ वरपुडकर साहेब हे झाल्यामुळं मनस्वी आनंद होत आहे. कारण एक चांगला माणूस एका चांगल्या माणसाच्या हातातून चांगलं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त होत असल्याबद्दल मन हे प्रफुल्ल होते आणि आनंद वाटतो. आणि भाऊ यावेळेस स्वागताध्यक्ष असल्यामुळं दरवर्षी जो कार्यक्रम मोठ्या स्वरूपात होतो त्यापेक्षाही यावर्षी मोठ्या स्वरूपात होईल अशी मला आशा आहे. आणि भाऊचं काम मी खूप 25 वर्षापासून भाऊला अत्यंत जवळून ओळखतो मी. त्यांचं काम म्हणजे शब्द दिला म्हणजे ते प्रमाण असतं, खरं तर खरंच, खोटं तर खोटंच, असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. सत्याची बाजू घेऊन चालणारं ते व्यक्तिमत्व आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या अन्नदानाच्या कार्यक्रमाला ते स्वागताध्यक्षपद त्यांनी स्वीकारलं, त्याबद्दल सुद्धा त्यांचे मी आभार मानतो. आणि बनकर साहेबांचा हा उपक्रम असाच सातत्यानं चालून सर्व जाती धर्मांच्या लोकांना अन्नदानाच्या माध्यमातून स्नेहभोजन देऊन जातीय सलोखा निर्माण करण्याचा जे प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार मानतो. दोन शब्द संपवतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.